हसती खेळती बायको. हसती खेळती बायको आपल्या घरात असणे हे केवढं मोठं वैभव आहे हे बऱ्याच जणांना कळतच नाही. बऱ्याच जणांना हे उशिरा कळतं आणि वळतं. काही जणांना कळतं पण तेव्हा खूप उशीर झालेला असतो. घरातील स्त्री हसती खेळती असेल, खुश असेल तर घराच्या भिंती खुश असतात, घरातील वास्तुदेवता खुश असते आणि देवघरातील देव पण खुश असतात आणि यामुळे घराला घरपण येतं आणि घरातलं वातावरण आनंदी राहतं. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असेच वातावरण अशा घरामध्ये कायम असते. हे इतकं सोपं असूनही बहुतेक घरामध्ये आनंदी आनंद का नसतो, ताणतणाव का असतो, याचं उत्तर लक्षात आले असेलच. सकाळी उठल्यानंतर चहा पिताना पेपर वाचू नका, बातम्या ऐकू नका, मोबाईलवर फेसबुक व्हॉट्सअप बघू नका. चहा पितानाची वेळ बायकोकरता रिझर्व्ह ठेवा. आपण बातम्या थोड्या उशिरा वाचल्या तर कुठेही आकाश पाताळ एक होणार नसते. आपण बातम्या थोड्या उशिरा ऐकल्या तर त्यामुळे आपल्यावर कुठलेही संकट कोसळणार नसते आणि घडलेल्या घटना बदलणार नसतात. हे सगळं सरळ आहे. वाटल्यास दोन दिवस अनुभव घेऊन बघा. आपल्याकडे म्हण आहे, देर आये दुरुस्त आये. नंतर मात्र चहा पितानाची वेळ बायकोकरता रिझर्व्ह ठे म्हणजे रिझर्व्ह. चहा पिताना बायकोशी चार गप्पा करा. चहा छान झाला असेल तर तसे सांगा. काल गेलेल्या दिवसातल्या चांगल्या घटनांची थोडी उजळणी करा. मुलांबरोबर गप्पा मारा, सासू सासऱ्यांबद्दल गप्पा मारा, बायकोचे आई वडील, भाऊ बहीण यांच्याबद्दल गप्पा मारा. तिचं ऑफिस, आपलं ऑफिस यावर थोडं बोलता येतं. काही चांगले लेख वाचण्यात आले असतील तर ते शेअर करा वगैरे वगैरे. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी सगळेच घरी असतात. अंघोळ झाल्यानंतर सगळेच फ्रेश दिसतात, छान दिसतात. आज एकदम मस्त दिसतेस असं बायकोचं कौतुक करा. बायकोचा एखाद्या ड्रेसचं कौतुक करता येतं, एखाद्या साडीचं कौतुक करता येतं. अधूनमधून जेवणामध्ये एखाद्या आयटमची फरमाईश करा. आमटीचं थोडं मीठ जास्त झालं असेल तर भाजी छान झाली आहे असं भाजीचं कौतुक करा. एखाद्या दिवशी बायको म्हणते म्हणून दिवसाला रात्र म्हटलं किंवा रात्राला दिवस म्हटलं तर स्वतःला काही फरक फरक पडणार आहे का? उत्तर आहे नाही. पण बायको खुश होणार हे नक्की. घरातील स्त्री खुश असेल, हसती खेळती असेल तर घरामधले सगळेच खुश असतात, आनंदात असतात. म्हणजेच आपल्या घरामध्ये आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. आयुष्यात आपल्या सगळ्यांना अजून काय पाहिजे असतं? पृथ्वीला प्रदक्षिणा मारण्याची कार्तिकेय बरोबरची खडतर शर्यत गणपतीने आई वडिलांना प्रदक्षिणा करून जिंकली होती. तसाच हा सोपा मार्ग आहे. चला तर मग आयुष्याची शर्यत जिंकण्याचा सोपा मार्ग आपल्याला सापडला आहे.